Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
DIGRAS शहरात पावसातही सुरू असलेले दैनंदिन जीवन. DIGRAS शहरात आज सकाळपासून सतत पाऊस सुरू आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित असून त्याचा परिणाम शहरातील दैनंदिन जीवनावर जाणवत असला तरी नागरिक आपापल्या कामासाठी बाहेर पडले आहेत. शहरातील मुख्य रस्त्यांवर पाणी साचले असले तरी वाहतूक सुरळीत सुरू आहे. ऑटोरिक्षा, मालवाहू ट्रक, मोटारसायकली यांसोबतच पारंपरिक बैलगाड्याही रस्त्यावर दिसून येत आहेत. आज दिसलेल्या एका दृश्यात दोन पांढरे बैल ओढत असलेली गाडी पावसात पुढे जात होती. त्यावर बसलेला व्यक्ती निशंकपणे प्रवास करत होता. आधुनिक वाहनांसोबत पारंपरिक जीवनशैलीचे हे दृश्य शहराच्या संस्कृती आणि ग्रामीण भागाशी असलेल्या नात्याची जाणीव करून देते. पाण्यामुळे काही भागात किरकोळ वाहतूक कोंडी निर्माण झाल्याचे ऐकायला मिळत आहे. प्रशासनाने रस्ते सुरक्षित ठेवण्याच्या सूचना दिल्या आहेत. नागरिकांनी वाहन चालवताना दक्ष राहण्यास आणि अनावश्यक प्रवास टाळण्यास आवाहन केले आहे. शहरातील बाजारपेठा, कार्यालये आणि सेवा केंद्रे सुरू असून पावसामुळे जीवन थांबलेले नाही. नागरिक पावसाचा सामना करत आपले दैनंदिन कामकाज करत आहेत. हवामान खात्याने पुढील दोन तीन दिवस पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. एकूणच DIGRAS शहराने पावसातही संयम आणि जिद्दीने काम सुरू ठेवले असून शहरातील नागरिकांचा उत्साह आणि धैर्य या प्रतिकूल परिस्थितीतही कायम आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.